ओबीसीना ओबीसी कमिशनला संविधानिक दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्या मंत्रालयाने देशामध्ये जवळजवळ साडे अकरा लाखपेक्षा जास्त लोकांना आम्ही साहित्य वाटलेलं आहे. त्यानंतर इतर अनेक माझं मंत्रालय जे आहे तसं ऐंशी टक्के लोकांना कव्हर करणार आहे. S C, O B C, V J N T, old एजचे लोक, अपंग लोक, अपंगांची संख्या देशामध्ये दोन करोड सदुसष्ट लाख एवढी आहे आणि त्यांना त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याचशा योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं आहे. बाकी स्कॉलरशिप एक मोठी आमची आमचा विषय आहे. त्यामुळे दलित विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप प्री मॅट्रिक आणि post matric scholarship, overseas scholarship आहे. त्यांना बाहेरच्या देशामध्ये शिकायला आम्ही पाठवतो आणि त्यांना साठ लाख, सत्तर लाख, ऐंशी लाख रुपये एवढी रक्कम आपण त्यांना देतो. तर असं आपलं मंत्रालयाचं काम आहे.
सर, भारत भारत सरकार मॅट्रिकेतर शिष्यवृत्ती योजना मागच्या सरकारमध्ये फार प्रभावीपणे राबवली जात होती.
आठवले सर.
विशेषतः उच्च शिक्षणामध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के शुल्कमाफी दिली जायची आणि वरून शिष्यवृत्ती दिली जायची. परंतु आता बऱ्याच महाविद्यालयांमध्ये तो प्रॉब्लेम आहे की निधी येत नाही म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांकडून कॉलेज फी घेतात. तो एक
आता निधी येत नाही. आता एक तर निधी आमच्या मंत्रालयाकडून आम्ही जून जुलैमध्ये आम्ही पैसे पाठवतो आणि राज्य सरकारच्या बजेटमधून ते पैसे अगोदर द्यायचे असतात. त्यामुळे त्यामुळे काही काही ठिकाणी टेक्निकल अडचणी आहेत, पण माझ्या मंत्रालयाच्या वतीनं मात्र सगळ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्याची स्कीम आहे. ज्यावेळेला विद्यार्थ्यांचे फॉर्म येतात त्यावेळेला ते स्कॉलरशिप मंजूर करून आम्ही पाठवतो. तसा आम्ही प्रयत्न करतो. कुठं अडचणी असेल त्यामध्ये लक्ष घालून आपण त्यांना सहकार्य करू.
सर, पंतप्रधानांनी पी के व्ही वाय म्हणजे पंतप्रधान कौशल्य विकास योजना फार त्याच्यावर लक्ष दिलेलं आहे. तर आपल्या खात्यामार्फत दलितांना त्याचा कितपत फायदा झाला?
ते पंतप्रधान कौशल्य योजना जी आहे त्याच्यामध्ये जे अर्ज करतात त्यामध्ये दलित आहेत. जसे आता मुद्रा योजना आहे, मुद्रा योजनेमध्ये पन्नास लाखा पंधरा पन्नास हजारापासून ते दहा लाखापर्यंत जवळजवळ सव्वीस कोटी लोकांना कर्ज मिळालेलं आहे. आणि सव्वीस कोटी लोकांना कर्ज मिळाल्यानंतर त्यामध्ये जवळजवळ पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळालेला आहे. म्हणजे ज्याचं दहा लाखाचा ज्याचा छोटा मोठा बिझनेस आहे तिथे एक दोन लोक काम करतात. पन्नास हजाराचा आहे त्यामध्ये एकटाच तो काम करतोय, काय धंदा करतोय पन्नास हजार एक लाखाचा. तर असं जे आम्हाला प्रश्न विचारत आहेत की रोजगार कुठे आहे, तर दोन कोटी रोजगार नोकऱ्या कुठे आहे, तर सरकारी नोकऱ्या तेवढ्या नसल्या तरी सुद्धा अशा पद्धतीनं स्वयंरोजगार जो आहे अनेक लोकांना मिळालेला आहे.
साहेबांकडे साहेबांकडे.
तर तो म्हणतोय तसं ज्या कौशल्य योजनेमध्ये जे शेड्यूल कास्टचे लोक अर्ज करतात अशा लोकांना ऑटोमॅटिकली त्याचा फायदा होतो.
पुन्हा राजकीय विषयाकडे येतो. महाराष्ट्रामध्ये सेना भाजप अनेक वर्ष युती आहे, परंतु गेल्या पाच वर्षात दोघांमध्ये फार धुसफूस आहे. आता लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुका हातातोंडावर आहेत आणि ही युती होईल की नाही, झाली तरी लोकांना ते कदाचित पचनी पडणार नाही असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे आता म्हणजे या दोघांची आहे युती, कारण मी आहे त्यांचा साथी, तर दोघांची युती आहे, दोघांना एकत्र यावंच लागणार आहे. या तीन राज्याच्या निवडणुकींचे निकाल पाहिल्यानंतर शिवसेने आणि भाजपच्याही डोक्यामध्ये जी काही हवा होती ती हवा थोडी कमी झालेली आहे आणि आता आपण बेरजेचं राजकारण केलं पाहिजे म्हणून भाजपने शिवसेनेसोबत राहण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यांच्यावर जरी किती टीका टिप्पणी केलेली असली तरी एवढी तीस वर्षापासून दोघी एकत्र आहे, त्यामुळं भाजप आणि सेना एकत्र येणार आहे. पण रिपब्लिकन पक्षाला एक तरी जागा सोडली पाहिजे असा आमचा आग्रह आहे आणि ती जागा दक्षिण मध्य मुंबईची, ज्या ठिकाणी मी नाईन्टी एटमध्ये निवडून आलो होतो, ती जागा शिवसेनेच्या कोट्यातली आहे. पण रिपब्लिकन मतं जर या दोघांना हवी असतील तर एखादी जागा माझ्यासाठी त्यांनी सोडली पाहिजे. आणि दोन हजार चौदामध्ये आम्ही एकत्र होतो त्यावेळेला मी काही बी जे पीच्या कोट्यात नव्हतो, मी शिवसेना भाजप दोघांच्या कोट्यामध्ये होतो. नंतर विधानसभेला मी बी जे पीसोबत गेलो. तर पण मी मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे की माझ्या जागेच्या बदल्यामध्ये एखादी बी जे पीच्या कोट्यातली जागा शिवसेनेला द्यावी आणि मला ती जागा सोडावी तर आपण प्रयत्न करू असं मुख्यमंत्री म्हणालेले आहे. तर पाहूया काय होतंय ते. पण तू विचारलंय तसं भाजप सेना एकत्र येणार आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सदतीस अडतीस चाळीस जागापर्यंत जागा मिळतील असा अंदाज आहे.
आठवले
सर, आता नुकतीच मातोश्रीवर शिवसेना खासदारांची बैठक झाली आणि संजय राऊत यांनी वक्तव्य केलं की आम्हाला भाजपाकडून कुठलाच असा प्रस्ताव नाहीये. थोड्या वेळापूर्वीचीच गोष्ट आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
नाही, त्यांचा प्रस्ताव नसला तरी माझा प्रस्ताव आहे.
आठवले साहेब.
आठवले साहेब, एक प्रश्न होता की आठवले साहेब म्हणजे मराठवाडा नामांतराचा विषय असू दे, चळवळीतले कार्यकर्ते म्हणून मगाशी मी तीन चार वेळा शब्द वापरला की मराठवाडा नामांतर विषय असो किंवा मोर्चे असो बहुजन समाजाचे, एक ढाण्या वाघ, एक पॅन्थर म्हणून तुमच्याकडे महाराष्ट्र बघतोय आणि आजही बघतोय, तो कुठेतरी त्याची ताकद कमी झाली का किंवा असं कुठे वाटतंय का?
नाही, मला वाटत नाही, आमची ताकद वाढलेली आहे. म्हणजे आता नाही नाही
नाही, ताकद नाही, जो जो ढाण्या वाघ
आक्रमकपणा.
नाही आक्रमकपणा म्हणजे आता मंत्री नसताना मंत्री असताना मी आक्रमक झालो तर मला म्हणतील हा कसला मंत्री आहे.
आक्रमकपणा.
त्यामुळे आक्रमक म्हणजे आता मंत्री झाल्यानंतरही समाजाला सामूहिक भूमिका घेतली पाहिजे, जोडण्याची भूमिका घेतली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी समतेची भूमिका जी मांडलेली आहे त्याच्यामध्ये नेहमीच अटॅक करण्याचा प्रयत्न करू नका. अटॅक वैचारिक असला पाहिजे, फिजिकली असता कामा नये. आणि अशी जोडण्याची भूमिका बाबासाहेबांनी मांडलेली आहे. त्यामुळं आता सत्तेत आल्यानंतर समाज जोडण्याची भूमिका आपण मांडतो. आपण पॅन्थरच्या काळामध्ये मराठा समाजावर वैचारिक अटॅक करत होतो, पण आता नेहमीच असा अटॅक करून दुश्मन आपल्या अंगावर घेण्यापेक्षा आपण मित्र बनवले पाहिजे. आणि म्हणून मी मराठा आरक्षणाची भूमिका सर्वात अगोदर घेतली. त्यावेळेला मराठा समाज स्वतःला बॅकवर्ड म्हणून घेण्यासाठी इंटरेस्टेड नव्हता. आम्हाला आरक्षण नको आहे, आम्ही मागासवर्गीय नाही, अशी भावना मनात ठेवणाऱ्या मराठा समाजाने, ब्राह्मण समाजाने नंतर ही मागणी स्वतःच केली की आम्हाला आरक्षण हवं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आपण म्हणताय त्या मताशी मी सहमत आहे की त्यावेळेला पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये सत्तेत नसताना किंवा असे तुफानी अशा पद्धतीची टीका करण्याची भूमिका आमची होती. नंतर हळूहळू आम्ही त्यामध्ये बदल केला आणि समाजातल्या सर्व घटकांना जवळ आणण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. मी माझ्या पक्षामध्ये ब्राह्मण समाजाची आघाडी केलेली आहे आणि बाबासाहेबांचा ब्राह्मण समाजाला विरोध नव्हता, बाबासाहेबांचा ब्राह्मणवादाला विरोध होता. त्यावेळेला जेधे आणि जवळकर यांनी बाबासाहेबांना एक पत्र पाठवलं आणि त्यावेळेला ब्राह्मण ब्राह्मणेतर मुवमेंट होती, तर त्यांनी पत्र पाठवलं की बाबासाहेब आम्हाला तुमच्या महाडच्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहामध्ये यायचं आहे. बाबासाहेब बोलले की या. ते बोलले आमची एकच अट आहे की त्यामध्ये एक सुद्धा ब्राह्मण असता कामा नये त्या आंदोलनामध्ये. बाबासाहेबांनी उत्तर पाठवलं की माझा ब्राह्मण जातीला विरोध नाही, तर माझ्या मुवमेंटमध्ये अनेक ब्राह्मण मला पाठिंबा देणारे आहेत. प्रबोधनकार ठाकरे बाळा बाबासाहेब बाळासाहेबांचे वडील हे त्यांच्यासोबत त्या काळामध्ये या राहिलेले आहेत. चित्रे, टिपणीस, जोशी असे अनेक लोक ब्राह्मण होते. त्यामुळं आपण जे म्हणताय तसं अनेक जाती आमच्याकडे ओबीसी आघाडी आहे, ब्राह्मण आघाडी आहे, मराठा आघाडी आहे, मातंग आघाडी आहे, चर्मकार आघाडी आहे, अशा अनेक आघाड्या करून लोकांना जोडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आपण म्हणताय तसं आक्रमक भूमिका तशी आता सत्तेत असताना किंवा आपण समाजाला जोडण्याची भूमिका घेतल्यानंतर पुन्हा पुन्हा तेच तेच आपण बोलत राहून समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये अशी माझी भूमिका असल्यामुळं लोकांना असं वाटतं की मी चळवळीमधला नेता त्यावेळेला होतो, तर तसा मी आज नाही, तर हे मला मान्य आहे की मी तसा नाही, पण मी असा सुद्धा नाही.
आठवले साहेब, घटक पक्षातील राजू शेट्टी जे तुमच्या महायुतीतील मित्र पक्ष आहेत, राजू शेट्टी सुद्धा महायुतीवर नाराज आहेत. बीडमध्ये विनायक मेटे यांनी सुद्धा भाजपचा पाठिंबा काढला आहे. हे दोन्ही पक्ष परत महायुतीमध्ये असतील का?
नाही, आता नाही, विनायक मेटे जर असतील का, त्यांनी काही माहिती सोडली असं नाही आहे. विनायक मेटेंचा त्यांचा त्यांना आमदारकी त्यांना दिली, आम्हाला तर आमदारकी मिळाली नाही. त्यानंतर त्यांना शिवाजी महाराज आपल्या मेमोरियलचं अध्यक्षपद त्यांना मिळालं, त्यांना तो राज्यमंत्री पदाचा दर्जा आहे. पण त्यांचा आग्रह असा होता की त्यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे, त्यामुळे त्यांची थोडी नाराजी होती. पण आम्हाला काही मंत्रिपद मिळालेलं नाही आहे. त्यामुळं राजकारणामध्ये थोडंसं आपण काही गोष्टीचा विचार करून आपण त्यामध्ये असलं पाहिजे. आता राजू शेट्टी यांनी सदाभाऊ खोत यांना मंत्री बनवलं, पण नंतर त्यांचं मंत्रिपद त्यांना आवडेनासं झालं आणि त्यानंतर ते सरकारपासून दूर दूर गेलेले आहे. तसं सरकारने स्वामीनाथन आयोग मान्य केलेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आता एकदम सगळे प्रश्न सुटतात असं नाही आहे, पण मुख्यमंत्र्यांनी अनेक निर्णय घेतलेले आहेत, केंद्र सरकारने निर्णय घेतलेले आहेत. राजू शेट्टीने काही वेगळं होण्याची गरज नव्हती, पण आता ते झालेलं आहे, त्यांना तो अधिकार आहे. पण त्याचा काय फारसा त्या निगेटिव्ह परिणाम होणार नाही.
जर महायुती नाही झाली तर नुकसान कोणाचं होईल? भाजपचं होईल का सेने?
हा,
महायुती जर नाही झाली तर राज्यामध्ये भाजपचं नुकसान होईल का शिवसेनेचं?
महायुती झाली नाही तर शिवसेनेचं नुकसान जास्त होईल. त्यामध्ये भाजप आणि आरपीआय एकत्र राहिले तर आम्हाला चांगल्या जागा मिळतील असा असा आपला विश्वास आहे. कारण आपण जर लोकल बॉडीच्या निवडणुकींचे निकाल पाहिले तर आपल्याला माहीत आहे की मराठा आंदोलन एवढं तीव्र असताना सुद्धा सांगली, मिरज, कुपवाडची महानगरपालिका बीजेपीने आपल्या बळावर जिंकलेली आहे, जळगावची महानगरपालिका जिंकली, नगरमध्ये आपला महापौर बनवला. त्यामुळं सर्वांमध्ये नंबर एकला भारतीय जनता पार्टीला मतदान मिळालेलं आहे लोकल बॉडीमध्ये आणि त्यांना आरपीआयची साथ मिळाली तर मला वाटतं की जागा बीजेपीचा आणि बीजेपीचा जास्त फायदा होईल. पण शिवसेना वेगळी राहील असं नाही आहे. शिवसेनेच्या जरी किती टीका टिप्पणी केलेली असली तरी शिवसेनेला आपला पक्ष वाचवण्यासाठी, बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी त्यांनी बीजेपी सोबत राहिलं पाहिजे. काही जे मतभेद असतील, जर उद्धवजींना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर मी प्रस्ताव ठेवलेला आहे की अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पदावर चर्चा करायला हरकत नाही. म्हणजे जर आणि आता अर्ध्या अर्ध्या जागासाठी मला वाटतं बीजेपी तयार आहे. फक्त आता एक वीस एक जागा मित्रपक्षांना द्या, आणि त्या जागा देऊन अर्ध्या अर्ध्या करा असं काहीतरी बीजेपीचं म्हणणं आहे. त्याच्यावर शिवसेनेचं म्हणणं आहे की त्या सगळे मित्रपक्षीय तुमच्यासोबत होते, त्यामुळे त्या जागा तुम्ही द्या वीस जागा. तर त्यांचंही बरोबर आहे आणि यांचंही बरोबर आहे. त्यामुळं त्या वीस जागा सोडून अर्ध्या अर्ध्या करा, कारण या तिन्ही पक्षांचा फायदा त्यांना होणारच आहे, शिवसेनेला आहे. त्यामुळं आता त्याच्यावर फक्त फायनल करावं आणि शिवसेना वेगळी राहणार नाही असं आपलं मत आहे. पण आपण जो प्रश्न विचारला की जर शिवसेना वेगळी लढली तर शिवसेनेचं मोठं नुकसान आहे.
सर, लोकसभा निवडणुकीसाठी आपण किती जागा मागणार आहात?
आता आम्ही मागच्या वेळेला सेना भाजप एकत्र असताना एकच जागा आम्हाला मिळाली होती, त्यामुळे ज्या जागा मागून काय त्या जागा मिळणार नाही. एक मला आता आरपीआयचं रिप्रेझेंटेशन लोकसभेत असावं म्हणून मागच्या वेळेला कदाचित मी निर्णय असा घेतला असता मला लोकसभा लढायची आहे, राहुल शेवाळे निवडून आले तिथे मी निवडून आलोच असतो आणि आणि कुठे उभा राहिलो असतो तरी मी निवडून आलो असतो. तर त्यावेळेला मी राज्यसभेची मागणी केली, माझा मतदारसंघ सारखा बदलतोय, त्यामुळं एकदा मुंबई, एकदा पंढरपूर, नंतर शिर्डी. तिथे मी दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मी नारायण आठवलेंना हरवून शिवसेनेच्या कॅन्डिडेटला मी निवडून आलो होतो. तर आणि आता त्या मतदारसंघामध्ये अणुशक्ती नगर आणि चेंबूर दोन विधानसभा आलेल्या आहेत, त्यामुळं माझं मत असं आहे की ती जागा आरपीआयला मिळावी असा माझा आग्रह आहे. ती एकच जागा आपल्याला मिळाली पाहिजे, उगी दोन तीन मागून काय ती मिळणारी नाही. आणि म्हणजे मागच्या वेळेला एकच मिळाली होती तर आम्हाला एकच जागा द्यावी.
आठवले साहेब, भारतरत्न संदर्भात आता नुकताच जो भारतरत्न पुरस्कार देण्यात आले, मध्यंतरी शाहू महाराज, फुले दाम्पत्य यांना भारतरत्न मिळावा अशी मागणी होत होती, म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांकडून वगैरे. आणि आता जर आपण पाहतो जी नावं आता समोर आली, तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्ही सॅटिस्फाय आहात त्या निर्णयाला की ओवैसींनी ज्या पद्धतीने स्टेटमेंट दिले की दलितांनी?
नाही, सॅटिस्फाय म्हणजे काय, आता एकाच वेळेला सगळ्यांना ते देता येणार नाही आहे, पण महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना ते मिळालं पाहिजे असं आपलं मत आहे. अण्णाभाऊ साठे मोठी माणसं होती. अण्णाभाऊ साठे हे तर काही शिकलेले नव्हते, पण त्यांच्या कादंबऱ्या फार मोठ्या गाजलेल्या आहेत. महात्मा फुलेंचं मोठं योगदान आहे, सावित्रीबाई फुलेंचं योगदान आहे. तर त्यासाठी नक्की पुढच्या वेळेला आपण प्रयत्न करू. पण आता काय त्याच्यामध्ये तशी नाव आली नाही, पण पुढच्या वेळेला मात्र नक्की आपण प्रयत्न करू. आणि आता प्रणव मुखर्जींचं नाव आलेलं आहे, बाकीच्यांचे नाव आलेले आहे, त्यांचं योगदान आहे भारतरत्न.
पण रामदेव बाबा बोलतात की संन्यासाला पण भारतरत्न मिळाला पाहिजे.
हम्म
रामदेव बाबा बोलतात संन्यासाला पण भारतरत्न,
साधू संतांना
कुणाला द्यायला पाहिजे?
साधू संतांनाही भारतरत्न दिले पाहिजे असं रामदेव बाबा बोलतात.
साधू संतांना.
बोलतात तर रामदेव बाबांना द्यायला पाहिजे.
नाही नाही दिलं पाहिजे ना.
म्हणजे त्यांच्या मनातली इच्छा ते व्यक्त करतात त्या.
एखादा जो साधू संत जो जे भानगडी करणारे त्या नसावे, तर जे साधू संत जे खरोखर काम करणारे आहेत तर त्यांना मिळालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यात मिळायला हरकत नाही. काय भारतरत्नपेक्षा त्यांना पद्मश्री द्या, भारतरत्न हे मोठा किताब आहे काय ते. आणि अनेक लोकांना म्हणजे अनेक नावं जे पद्मश्रीमध्ये आपण पाहिलेली आहेत, अनेक क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेले लोक आहेत. त्यामुळे अनेक लोकांची नावं आणि प्रणव मुखर्जींचं जे नाव आहे हे या सरकारच्या वतीनं त्यांना भारतरत्न दिलेलं आहे. ही एक चांगली गौरवाची बाब आहे. मनामध्ये कसलाही पॉलिटिकल किलमिश न ठेवता ते काँग्रेस पक्षाचे जरी असले तरी त्यांना एवढा मोठा त्यांना सन्मान मिळालेला आहे. आणि नरेंद्र मोदींचा अचूक अशा पद्धतीचा हा निर्णय आहे.
आठवले साहेब, तुम्ही सुरुवातीला काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीसोबत सत्तेत होतात, आता भाजपसोबत सत्तेत आहात.
चला
या दोन्ही यांची तुलना तुम्ही तुमच्या कवितेतून कशी कराल?
म्हणजे कशी म्हणजे तुलना म्हणजे आता दिल्ली में आकर मुझे मिलना, फिर मैं करता हूँ तुलना. नाही, आता दोघांमध्ये तुलना म्हणजे आता असा एक कवितेचा विषय नाही आहे, पण भाजप, शिवसेना आणि काँग्रेस राष्ट्रवादी या दोघांशी माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. आणि माझा स्वभाव असा आहे की ज्यांच्यासोबत आपण आहोत त्यांच्यासोबत आपण शेवटपर्यंत राहिलं पाहिजे. काही टीका टिप्पणी न करता मनामध्ये काहीतरी उलट सुलट भावना व्यक्त करणं हे मला जमत नाही आहे. त्यामुळं काही गोष्टी होत नाही त्याची मला कल्पना आहे, त्यामुळे त्यांची अडचण असते. पण लगेच काहीतरी एक्सपोज करणं, उलट सुलट बोलणं, टीका करणं हे मला जमत नाही आहे. त्यामुळं मी अनेक वेळेला सांगतो की जेवढी ते करायची असेल माझ्यावर त्यांना करायची असेल त्यांनी करावं माझ्यावर टीका, पण पचवायची कशी ती माझ्यावरून शिका. त्यामुळं टीका जी असते ती टीका होतच असते. त्यामुळं माझा दो दोघांचा अनुभव आहे, माझा रिस्पेक्ट करणारे लोक आहेत. नरेंद्र मोदींनी मी ज्या चारोळ्या करतो मग पार्लमेंटमध्ये, तर त्या बसल्या बसल्या मी पाच मिनिटांमध्ये लिहितो आणि त्या ठिकाणी सगळ्या एम पीजकडून त्याला प्रचंड अशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो. आणि व्हॉट्सअपवर किंवा लाईव्ह बघितलेले अनेक लोक मला भेटतात आणि मला सांगतात की तुमची चारोळी आम्हाला फार आवडली. काही लोकांना आवडत ना नसेल, प्रकाश आंबेडकरांना आवडते की नाही मला माहीत नाही, परंतु अनेक लोकांना त्या चारोळी आवडतात अशा पद्धतीने मला फोन येतात. याचा अर्थ असा आहे की कालच आता राज ठाकरेंच्या मुलाच्या लग्नाला गेल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या मिसेस मी गेलो, माझा मुलगा आणि आम्ही, आणि एका टेबलवरती अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण आणि आपले कोकणातले आपले राष्ट्रवादीचे अध्यक्ष अगोदरचे
भास्कर
भास्कर जाधव.
तटकरे भास्कर जाधव.
हा तटकरे, हे तटकरे तिथं बसले होते. तर मी काय मी तिकडे उभा होतो तर मला बोलले अरे आपण इकडे या. बोललो की मला तिथं येण्यासाठी अजून वेळ आहे बोललो. त्याच्यामध्ये जाऊन मी भेटलो आणि मग अशोक चव्हाण वगैरे सांगत होते की आठवलेंचे काय जोरदार चारोळे असतात, एकदम सगळ्या लोकांना आवडतात असं म्हणत होते. तर ठीक आहे, तर आता आपल्या प्रश्नाला उत्तर एवढंच आहे की माझे त्या काँग्रेस राष्ट्रवादीने माझा रिस्पेक्ट केलेला आहे. शरद पवारांचे माझे संबंध आज अत्यंत चांगले संबंध आहेत आणि मी कोणावर व्यक्तिगत टीका करत नाही आहे. मी काँग्रेससोबत असताना बी जे पीवर सेनेवर व्यक्तिगत टीका करत नाही किंवा मी सेना भाजपसोबत असताना काँग्रेस राष्ट्रवादीवर व्यक्तिगत काय कोणावर टीका करत नाही. आणि अशा कार्यक्रमात काय नाव तुमच्या
खुल्लम खुल्ला.
खुल्ला
खुल्लम खुल्ला म्हणजे मी नेहमीच करत असतो चर्चा खुल्लम खुल्ला, मी नेहमीच करत असतो चर्चा खुल्लम खुल्ला, म्हणून माझ्यावर होत असतो कधी कधी हल्ला. पण मी गाठलेला आहे फारच फार दूरवरचा पल्ला.
मीटिंग
मी राजकारणामध्ये गाठलेला आहे फार दूरवरचा पल्ला, कारण तुमच्यासारख्या प्रहारचा मिळालेला आहे मला सल्ला. त्यामुळं असा सल्ला घेऊन आपण पुढं चाललेलो आहोत. त्यामुळं आजच्या चर्चेमध्ये आपण माझी मतं ऐकून घेतलेली आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि नारायण राणेंचे माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. म्हणजे नारायण राणे हे प्रहारचे म्हणजे जो प्रहार आहे तसा नारायण राणे प्रहार करतात तसा मी प्रहार करणारा माणूस आहे. कारण म्हणजे अशा पद्धतीनं प्रहारचे माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. आपण आमच्या बातम्या अनेक वेळेला छापलेल्या आहेत आणि आता ते डिजिटल आणि ऑनलाईन ही जी आपली सुरू आहे प्रहार, तर आज इंटरव्ह्यूच्या निमित्ताने आज आपण मला बोलावलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे बाबर आणि सगळे माने आहेत, राणे आहेत, फक्त राणे येतं नाही आहे.
युट्यूब
त्यामुळं त्यामुळं तुमच्या आणि आपला खरात आहे याचा जो प्रमुख आहे तर त्याच्या त्याच्या गावी मी जाऊन आलेलो आहे. मी तुझ्या गावी गेलो पण तू काय माझ्या गावी आला नाही. त्यामुळं आज इथे फार दिवसात आपला आग्रह होता तर आज आपली चर्चा झालेली आहे. एवढं सांगतो. जय हिंद.
आठवले.
सांगलीचे बोलले, सांगलीच गाव बोललं, सांगली.
सर सर.